जरांगेंचं वादळ वीस जानेवारीला मुंबईत धडकणार आहे, पण त्याआधीच यावर तोडगा काढू आणि जरांगेंवर मुंबईत येण्याची वेळ येऊ देणार नसल्याचं सत्ताधारी म्हणतात. पण मराठा आरक्षणासाठी प्रचंड मोठ्या घडामोडी घडतात. शिंदे फडणवीस सह्याद्री अतिथीगृहावर भेटले, मराठा आरक्षणासाठी मॅरेथॉन बैठकींना वेग आलाय. जरांगेंची मनधरणी करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असलं तरी जरांगे पुन्हा एकदा आक्रमक झालेत. जरांगेंनी शिंदे सरकारला धमकी वजा इशारा दिलाय. सध्याची एकंदर परिस्थिती बघता शिंदे सरकारनं जरांगेंचा धसका घेतलाच पाहिजे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि tod Marathi तुमचं स्वागत. आज म्हणजेच दोन जानेवारीला मराठा आरक्षणासंदर्भात चार मॅरेथॉन बैठका निश्चित झाल्या, पण चार भिंतीच्या आत चर्चा करणार आहेत. मला चार भिंतीच्या आत चर्चा नको, मला चर्चा लाईव्ह करायची आहे असं म्हणत मनोज जरांगे पाटलांनी शिंदे सरकारच्या बैठकीची ऑफर धुडकावून लावली होती. मात्र शंभूराज देसाईंपाठोपाठ खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही जरांगेंना फोन केला आणि जरांगे अखेर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठकीत सामील होण्यासाठी तयार झाले. गेल्या सात महिन्यांपासून आपण आरक्षणासाठी सरकारला वेळ देत आहोत, पण अद्यापही यावर तोडगा निघत नसेल तर आता मुंबई गाठावीच लागेल असा इशारा जरांगेंनी दिला. सरकारसोबतच्या बैठकीआधी जरांगे चांगलेच गरजले आणि त्यांनी सरकारला धमकी वजा इशारा दिला. वीस तारखेला करोडोंच्या संख्येनं तुम्हाला मराठा मुंबईच्या दिशेनं कूच केलेला दिसेल. मराठ्यांची जी एकजूट झाली आहे ती मी आता तुटू देणार नाही. आता थांबून उपयोग नाही, आशा सोडलेली आहे. त्यांचं ऐकून मराठ्यांवर अन्याय करायचा असेल तर मराठेही किती गरजेचे आहेत हे आम्ही दाखवून देऊ. मराठ्यांना ग्राह्य धरतात, किंमत देत नाहीत असं म्हणत जरांगेंनी पुन्हा एकदा छगन भुजबळांवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. वेळ देऊनही कायदा पारित केला नाही, नोंदी मिळाल्यानंतरही अहवाल सादर केला नाही. आता चोपन्न लाख नोंदींचा हवाला द्या आणि कायदा पारित करा किंवा मराठा आणि कुणबी एकच आहे त्याच्या नोंदी दाखवून मराठा आरक्षणाचा कायदा पारित करा अशी मागणी मनोज जरांगे पाटलांनी सरकारकडे केली. यावेळी जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला, आता माघार घेणार नाही. मराठ्यांनी मुंबईला धडक मारल्यावर आमची ताकद दिसेल, पण मुंबईला जाताना किंवा तिथं गेल्यावर कोणीही आम्हाला त्रास दिला तर सगळ्या पक्षातल्या मंत्र्यांच्या नेत्यांच्या बंगल्यांना उरलेले मराठे घेराव घालतील असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. जरांगेंच्या या इशाऱ्याचा शिंदे सरकारनं आता धसका घेतला पाहिजे का असा सवाल उपस्थित होतोय. कारण जरांगे ज्या आक्रमकतेनं बोलतायत, मुंबईत धडकण्याचा इशारा देतायत, त्यावरून वीस तारखेनंतर मुंबईतलं वातावरण तापणार आहे एवढं तरी निश्चितपणे सांगता येईल. जरांगेंच्या इशाऱ्याप्रमाणे कोट्यवधी मराठे मुंबईत दाखल झाले तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. कारण जरांगेंच्या आंदोलनाचं लोण मुंबईभर पसरलं तर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचा मोठा प्रश्न सरकारसमोर उभा राहील. त्यात बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिर उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. त्याआधी जर मुंबईत काही झालं तर त्याचा परिणाम थेट अयोध्येतही होऊ शकतो. मुंबईत वीस जानेवारीला मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात मराठा समाजाच्या आंदोलनाची हाक देण्यात आली.
तर दुसरीकडे ओबीसी जनमोर्चानंही आपल्या विविध मागण्यांसाठी वीस जानेवारीलाच आंदोलन पुकारलंय. या दोन्ही समाजाच्या आंदोलनाची तयारी सध्या मुंबईत जोरदार सुरू आहे. मात्र मुंबईत एकाच वेळी दोन्ही समाज आमने सामने येऊन संघर्ष पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण यामध्ये मुंबई पोलीस कोणाच्या सभेला परवानगी देणार हे बघणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन एकनाथ शिंदेंनी हिवाळी अधिवेशनात बोलताना दिलं होतं. पण त्यापूर्वी येणारा आमदार अपात्रतेचा निकाल, आगामी लोकसभा निवडणुकांसाठी आचारसंहिता लागू होण्याची शक्यता, या सगळ्यात मराठा आरक्षणाचा विषय कितपत मार्गी लागेल यावर शंकाच आहे. त्यामुळे मुंबईतलं आंदोलन सर्वात मोठं आणि शक्यतो शेवटचं आंदोलन असणार असं म्हणत manoj jarange patil यांनी आंदोलनाची पुढची दिशा सांगताना उपोषणाचा संपूर्ण प्लॅन सांगितला होता. काही दिवसांपूर्वी बीडच्या इशारा सभेतून बोलत असताना वीस जानेवारीला मुंबईतील आझाद मैदानावर जरांगे पाटील आमरण उपोषण करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. आता सरकारसोबतच्या बैठकीनंतरही तोडगा नाहीच निघाला तर जरांगे मुंबईत दाखल होणारच, आणि असं झालं तर पुढची परिस्थिती मॅनेज करणं सरकारला शक्य आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.